नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi manse या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता केक आणलेला असतो आणि ते बघून मीराला असं वाटतं की माझा बर्थडे साजरा करणार आहे. मात्र निरुपमा तिच्यावर जोरात ओरडते, तू काय बसलीस इथे, बाजूला हो. केक आणि साखर दिसली तर लगेच आली इथे गिळायला, साईडला हो. आणि त्यानंतर देविकाला मात्र ती तिथे बसायला लावते आणि सोबतच तिच्या नवऱ्यालाही बसायला लावते. इतक्यात आता मीराची बाजू घेऊन सत्याचे बाबा बोलतात तर निरूपा त्यांनाही शांत करते. त्यानंतर मात्र आता माझा बर्थडे नाही आहे असं देविका म्हणते, परंतु आता ती म्हणू लागते, अगं आपल्या पार्लरला एक वर एक महिना झालेला आहे, त्यामुळे आपल्या पार्लरचा बर्थडे साजरा करूया. इकडं दुखावलेल्या मीराला मात्र बाबा समजावून सांगतात की सगळं नीट होईल आणि असं म्हणून तिथं निघून जातात. दुसरीकडे आता सत्या विचारात पडतो की खिशात पैसे नाही, कसा काय साजरा करू वाढदिवस. तेवढ्यात त्याला एक माणूस सांगतो की मला आज खूप जास्त फिरायचं आहे, त्यामुळे तो म्हणतो पण मी वेळेत आलो नाही तर वाढदिवस कसा साजरा होणार, परंतु पैशाची गरज आहे म्हणून तो त्या व्यक्तीला होकार देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र थोडा उशिरा का होईना पण इथे मीराला वाढदिवस साजरा करण्यासाठी बोलवतो आणि पोहोचल्यावर मात्र मीरा जरा दुखीच असते, त्यामुळे तो तिला छान सरप्राईज देतो आणि गाडीतनं उतरून तिच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या टाकतो. तेव्हा मात्र ती म्हणते काय आहे, काय बोलायचं आहे. तेव्हा मात्र तो दुसरीकडे इकडे तिकडे बघून बोलतो आणि ती म्हणू लागते की इकडे माझ्याकडे तोंड करून बोला. तेव्हा तो सांगतो की तुझा वाढदिवस आहे ना, तर त्याला नीट इंग्लिश बोलता येत नाही, त्यामुळे तो वाकडं तिकडं बोलतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो. त्यानंतर लगेचच तिला जवळ घेतो आणि त्यामुळे आता मीरा खूपच खुश होते आणि ती म्हणते यांनी आज मला सॉरी पण म्हटलं आहे आणि तेही मिठीत घेऊन. हे बघून मात्र तिला खूपच आनंद होतो आणि तिचा वाढदिवस साजरा झाल्याचं तिला फारच आनंद असतो. आणि इकडं सत्या आणि मीरा एकमेकांच्या जवळही आलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.